भारताला 2047 पर्यंत विकसित राष्ट्र म्हणून पुढे आणण्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि केंद्र शासन प्रयत्नशील आहे. प्रत्येकाने योगदान दिलं तर देशाला विकसित राष्ट्र करणं अवघड नाही. अर्थात त्यासाठी शासन, प्रशासन आणि जनतेतील प्रत्येकाने आपली कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडण्याची गरज आहे. आपल्या गावाला विकसित करण्यासाठी प्रत्येकाचं योगदान महत्त्वपूर्ण ठरणार असल्याचं प्रतिपादन केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी केलं आहे. कार्यक्रमामध्ये संवाद साधताना डॉक्टर कराड म्हणाले की केंद्र शासनाच्या महत्वाकांक्षी योजनांचे लाभ तळागाळातील प्रत्येक लाभार्थ्यांपर्यंत पोहोचावेत याच हेतून आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून सुरू करण्यात आलेला विकसित भारत संकल्प यात्रा हा केंद्र शासनाचा महत्वाकांक्षी आणि जनहिताचा उपक्रम आहे. गावातील प्रत्येक नागरिकाला शासनाच्या योजनांची माहिती होण्यासाठी विकसित भारत संकल्प यात्रा महत्वाची आहे. या यात्रेच्या माध्यमातून शासनाच्या योजनांचा लाभ प्रत्येकाला मिळवून देण्याचा प्रयत्न आहे. केंद्राच्या विविध लोककल्याणकारी योजनांचा लाभ आपापल्या गावातील वंचित लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवून त्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी गावातील लोकप्रतिनिधी यांनी योगदान द्यावे. योजनानिहाय प्रत्येकानं जबाबदारी घेण्याची गरज असून गावातील प्रत्येक घटकाचा सहभाग या यात्रेचा महत्त्वाचा भाग आहे. प्रधानमंत्री शेतकरी सन्मान योजनेद्वारे शेतकऱ्यांना थेट लाभ देण्यात येतो. आरोग्याची सेवा देण्यासाठी जनतेला आयुष्यमान भारत कार्डद्वारे 5 लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार करता येतात. डीबीटीद्वारे निधी वितरण, प्रधानमंत्री आवास योजना, उज्ज्वला गॅस योजना यासह केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजना प्रभावीपणे राबवण्यात येत असल्याचं डॉक्टर कराड यांनी सांगितलं आहे. कार्यक्रमाला आमदार प्रशांत बंब, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विकास मीणा, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन तुपे, ओमप्रकाश रमावत, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष LG Gaikwad, ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक अशोक सिरसे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी प्रकाश देशमुख, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर यांच्यासह जिल्हा प्रशासनातील अधिकारी, सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका उपस्थित होते.